अण्णा, इकडे एक प्रश्न विचारायचा मला तुम्हाला.
हा. मला?
हा.
काय प्रश्न तुझा?
मला एक कळा नाही.
हा.
बकर कापताना लोक वाकडे तिकडं अशी तोंड करतात आणि खातानी?
खातानी त्याला काय? अरे हो, नाही नाही, चांगला प्रश्न केलास तू आकडे. तुझं म्हणणं असं की बकरं कापताना त्याच्याकडे बघत नाहीत, त्याला कसं तरी वाटत आहे, ते रक्त आणि ते आरडणं वरडणं नाही का नाही, हेच का?
हम्म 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 हम्म.
आणि खातानी?
वाकडे तिकडं काऊन तोंड करत नाहीत?
खातानी का?
हम्म.
आयला का बघा, त्याने खरं प्रश्न विचारला दादाने. बघा, ह्याचं म्हणणं असं आहे, बकरं कापतानी वाकडी तिकडे तोंड करतेत, ते आरडणं वरडणं हातपाय खोडणं, हेच का?
हा.
हा. आणि खातानी?
वाकडे तिकडे तोंड करत नाहीत.
खातानी बघा, इतकं लेकरू पण ह्याला ज्ञान आहे काय.
हा.
अरे बाबा, त्या टायमाला तो लोक दारू पिऊन, ए यार टाकून थोडासा, टाकून दोन तीन बोट्या, टाकून दोन तीन पिस, असंच का?
हम्म.
खरं ना राव, खरे पाहुण्या हो, बकरं कापताना लोक वाकडे तिकडे तोंड करतात, नका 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 नका, बघायचंच नका त्याच्याकडे, बा तूच कापून देत आणि तूच धर. आणि खायचं म्हणलं बकरं दारू पिऊन बाटल्यावर बाटल्या आणि येणार आणि जेवाय बसणार, असंच का?
हम्म.
पोटभर जेवणार, द्या पीस, टाका रसा, बरोबर जेवून तू जेवून परत तिने पित बरं रसा. खरं का नाही महाराज? तुम्हीच आता कमेंटमध्ये आम्हाला उत्तर द्या. जय रामजी की.